नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण इयत्ता 12वी मराठी युवक भारती यामधील दुसरा भाग येथील आठवा पाठ रेशीमबंध हा पाहत आहोत. लेखक आहेत डॉक्टर यू. म. पठाण. सुरुवातीला लेखकांचा परिचय करून घेऊ. सुप्रसिद्ध साहित्यिक, संत साहित्याचे व्यासंगी अभ्यासक, कथालेखक, संशोधक, संपादक व नामवंत व्यक्ती. पद्मश्री या सन्मानाने भारत सरकारकडून गौरवान्वित तसेच ज्ञानोबा तुकाराम या प्रतिष्ठेच्या पुरस्काराने महाराष्ट्र शासनाकडून सन्मानित. 1990 साली पुणे येथे संपन्न झालेल्या 63व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष. लेखकांचा कार्यपरिचय करून घेऊ. मराठी बखरीतील फारसीचे स्वरूप या विषयावर संशोधन, प्राचीन मराठी व हिंदी साहित्याचे संशोधन हा त्यांचा विशेष आवडीचा प्रांत. भाऊसाहेबांची बखर, मराठवाड्यातील लोककथा, महानुभाव साहित्य संशोधन खंड 1 इत्यादी संशोधनपर संपादित ग्रंथ प्रकाशित. शाळेत असल्यापासून लेखनाला सुरुवात, विविध नियतकालिकांमधून विपुल कथालेखन, संत साहित्य चिंतन, शोधणी, आठव ज्ञानदेवाचा ज्ञानदेवीचा, अजून आठवतं इत्यादी लेख संग्रही प्रकाशित. मराठवाड्यात विखुरलेल्या शिलालेखांचा, ताम्रपटांचा शोध हे त्यांचे अत्यंत मौलिक संशोधन कार्य. आता पाठाचा परिचय करून घेऊया. या ललित गद्य पाठामधील उत्तर रात्र, पहाट आणि सकाळ या प्रहरांचे ललितरम्य शैलीतील वर्णन. आता उत्तर रात्र म्हणजे काय? मध्यरात्रीपासून पहाटेपर्यंतचा जो काळ आहे त्याचं वर्णन, पहाटेचं वर्णन आणि सकाळचं वर्णन अतिशय ललितरम्य भाषेत या पाठात केलेलं आहे. उत्तर रात्रीपासून पहाटेपर्यंतची नीरव शांतता आणि निद्रिस्त भवताल, पहाटेनंतर सकाळपर्यंत वृक्ष, वेली, पाखरांना हलकेच येणारी जाग यांची संवेदनशील मनाने टिपलेली जिवंत शब्दचित्रे मनाला अतिशय उल्हसित करतात. वृक्ष, वेली, फुले, पाखरे यांच्याबद्दल वाटणाऱ्या आत्मिक ओढीमुळे त्यांचे आणि आपले युगायुगांचे नाते आहे असे लेखकाला वाटत राहते. या नात्यालाच लेखकाने रेशीमबंध असे सुंदर नाव दिले आहे. पाखरे आणि पहाट परस्परांना भेटायला किती आणि कशी उत्सुक आहेत या संबंधीचा अनुभव लेखकाने अत्यंत तरलतेने शब्दांकित केला आहे. पाखरांचा चिवचिवाट, गुलमोहराचा स्वागत सडा, निशिगंधाच्या सुगंधाची उधळण अशा पार्श्वभूमीवर होणारी प्रसन्न सकाळ लेखकाने तितक्याच प्रसन्न शैलीत चित्रित केली आहे. पाठाचे नाव आहे रेशीमबंध. बघा, पाठाचे नाव कसे समर्पक आहे, शीर्षक कसे समर्पक आहे ते समजून घेऊ. रेशमासारखा बंध.
रेशीम मऊ, मुलायम, तलम, नाजूक असते, तसेच अत्यंत चिवट, कधीही नष्ट न होणारे असते. लेखकाने मानव व निसर्ग यांच्यातील अतूट बंधाचे लालित्यपूर्ण वर्णन या पाठात केलं आहे. असा रेशमासारखा बंध निसर्ग व मानवात असतो. तलम, नाजूक, तरीही न तुटणारा असा हा भावबंध आहे. आदिम कालापासून मानव व निसर्गाचे नाते जुळलेले आहे. ते तुटलेले नाही, तुटणार नाही. यशाची कितीही शिखरं मानवाने काबीज केली तरी त्याचे पाय पुन्हा जमिनीकडे वळतात. भौतिक सुख कितीही असले तरी मानवी मनाला मुक्ततेचा, खऱ्या सुखाचा लाभ निसर्ग सानिध्यात होतो. म्हणून माणूस पुन्हा पुन्हा निसर्गाच्या कुशीत रममाण होऊ इच्छितो. पाठ पाहूया. सुरुवातीचा पॅरेग्राफ मध्यरात्र केव्हाच पासून तर पांढऱ्या शुभ्र रक्तचंदनी चाफ्यांचं देखील. पहाट होण्याची वेळ जवळ आल्याची चाहूल लेखकाला लागते. सृष्टीतल्या कोणालाही जाग येऊ नये म्हणून हलकेच लेखक खिडकी उघडतो, तर वेली, पक्षी, झाडे हे सर्व शांतपणे झोपलेले असतात. सर्वत्र काळाकुट्ट अंधार दाटलेला असतो. ही पहाटे 3-3:30ची वेळ लेखकाला फार आवडते. पहाटेच्या झोपेत सगळ्यांच्या काळजा, चिंता मिटलेल्या असतात. मन समेवर आलेलं असतं. मन समेवर आलेलं असतं म्हणजे मन शांत व एकरूप झालेलं असतं. जे मन काळजी, विवंचना यांच्या पलीकडे गेलेले असते तेच आपले खरेखुरे मन असते असे लेखकाला वाटते. कारण चिंता, काळजी, मनस्ताप, विवंचना यासारख्या बाबींनी आपल्या मनावर जणू काजळी चढलेली असते आणि म्हणून या काळजीच्या पलीकडे गेलेलं, विवंचनेच्या पलीकडे गेलेलं आपलं खरंखुरं मन असतं असं लेखक म्हणतात. एवढंच नव्हे तर लेखकाला असेही वाटते की झाडांना, वेलींना, फुलांनाही मन असतं, तेही माणसाच्या मनासारखे. पहाटेच्या साखर झोपेत चिंतामुक्त असते आणि तेच त्यांचे खरे मन असते. बघा, लेखकाच्या भाषेत आपण फुलांचं, झाडांचं वर्णन बघूया. मला वाटतं आपलं खरंखुरं मन हेच असतं जे सुखदुःखांच्या पलीकडे कुठेतरी दूर दूर गेलेलं असतं. आपलंच नव्हे तर या दुधाळ सायलीचं, तांबडसर बोगनवेलीचं, केशरी गुलमोहराचं, जांभळसर जॅकरांडाचं, किरमिजी निळसर पिवळसर इवलाल्या इंद्रधनुषी फुलांच्या घाणेरीचं देखील, पांढऱ्या शुभ्र रक्तचंदनी चाफ्याचं देखील. आता या साऱ्यांमध्ये आणि माझ्यामध्ये असं कोणतं बरं नाटतं? लेखक पुढच्या परिच्छेदांमध्ये काही प्रश्न विचारतो.
सारे म्हणजे कोण? झाडे, वेली, पक्षी, फुले म्हणजे सृष्टी, निसर्ग आणि लेखकाचं नातं. माणूस हा निसर्गाचाच एक अंश, एक भाग. निसर्गातील इतर सजीवांप्रमाणेच तो आहे. जीवसृष्टी एकमेकांवर अवलंबून असते. सहजीवनाचा आनंद मिळते. जेव्हा माणूस प्रगत नव्हता, जंगलातून गुहेमध्ये राहत होता, तेव्हा तो निसर्गाशी एकरूप होऊन जीवन जगत होता. माणूस प्रगत झाला, निसर्गापासून दूर गेला, तरी सुद्धा मनातील निसर्गाविषयीची ओढ कायम राहिली. आजही धकाधकीच्या जीवनापासून विश्रांती घेण्यासाठी माणसे निसर्गरम्य ठिकाणी जातात, डोंगर दऱ्या पालथ्या घालतात, सृष्टी दर्शनातून आनंद मिळवतात. पुढचा पॅरेग्राफ, पुढचा परिच्छेद आपण बघूया. मी डायनिंग टेबलापाशी वळलो इथपासून. लेखकाचं मन फुलांच्या सुगंधाची आणि फुललेल्या झाडांच्या रंगाची आस लावून बसलं होतं. आस लावून बसलं होतं, इच्छा धरून बसलं होतं. खिडकी उघडून लेखकाला फुलांच्या सुगंधाची चाहूल हवी होती, फुललेल्या झाडाच्या रंगाची दर्शन त्यांना घ्यायचं होतं. केव्हा एकदा या वृक्षवेली जाग्या होतील असं लेखकाला वाटत होतं. हीच भावना त्यांना त्यांच्या नातीबद्दल वाटते. अल्विशा असं जगावेगळं नाव असलेली नात त्यांची खूप लाडकी आहे. ती त्यांच्या घरी आली की दिवसभर त्यांना बिलगून असते, मात्र रात्री आईजवळ गाढ झोपते. तिची निरागसता लेखकाला मोहवते. तिच्या उठण्याची, खुदकन हसण्याची लेखक आसुसून वाट पाहतात. त्यांना पहाटेची शांतता व अल्विशाच्या गाढ झोपेतील शांतता यात समानता जाणवते. माणूस व निसर्ग यांच्यातील घट्ट नाते लेखकाला पुन्हा पुन्हा जाणवते. माणूस व निसर्ग एकाच विश्वाचे घटक आहेत हा विचार लेखक मांडतात. आणि आता मग सर्वात आधी जाग येते ती कोणाला? पहाट झाल्यावर. पहाट व पाखरातील नाते. सर्वात आधी जागी होतात ती पाखरे. झाडांच्या फांद्या फांद्यातून डोळे किलकिले करून पहाटेची चाहूल घेतात. हलकेच चिवचिवाट करून पहाट झाल्याची खात्री करून घेतात. पहाट देखील त्या पाखरांच्या जागे होण्याची वाट पाहत असते. पाखरांनी पंख फडफडल्यावरच पहाट होते. असे नाते पहाट आणि पाखरांमध्ये आहे. पहाट होताना पाहण्यापेक्षा ती अनुभवणं अधिक लोभसवाणे आहे असे लेखकाला वाटते. जसजशी पहाट उजाडत जाते तसतसा पक्ष्यांचा किलबिलाट वाढत जातो. फुले, पाने, वेली, झाडे हे सारेच उत्साहाने सळसळू लागतात. पहाट झाल्याचा आनंद त्यांच्या मनात मावेनासा होतो. आणि मग होतं काय? पुन्हा लेखकाच्या भाषेत बघूया. पहाटेच्या किरणांनी मोगरा नाहून निघालेला असतो. सायलीच्या उल्या पानातून एक वेगळीच हिरवाई वाहू लागते. गुलमोहराजवळ जावं तर त्यानं स्वागतासाठी केशरी सडा शिंपून ठेवलेला असतो. जाकरांडाची निळी जांभळी फुलं रक्तचंदनी चाफ्याशी बिलगून गप्पा गोष्टी करत असतात. चाफ्यांजवळ जावं तर त्यांच्या फुलांचा एक वेगळाच मंद मंद गंध येत असतो, पण तो निशिगंधासारखा मात्र नसतो. निशिगंध म्हणजे निशिगंधच, त्याची सर इतर कोणाला येणार? पण निशिगंधाच्या पलीकडे मोगऱ्याची बहरलेली फुलं पाहिली की त्यांच्या सुगंधाचा मोह देखील आवरत नाही. आणि मग प्रकाश पसरायला लागतो, सकाळ होते. सकाळ झाल्यावर लेखक झाडांना पाणी देऊ लागतो. पाण्याच्या थेंबासरशी वेली रोपे तरारू लागतात. जणू काही रुसलेली झाडं खुदखुद हसू लागतात. लेखक म्हणतात की झाडे, वेली, रोपे भावूक असतात. थोड्याशा मायेने सुगंधाची फुलांची पखरण करू लागतात. संत तुकोबांनी आपल्या अभंगामध्ये वृक्षवेलींना सोयरे म्हटलं आहे. सोयरे, सोय पाहणारे ते सोयरे म्हणजेच नातेवाईक. कोणतीही अपेक्षा न बाळगता फक्त देणारे, सावली देणारे, अन्न पुरवणारे, वस्त्र पुरवणारे, घर बांधणीसाठी उभेसाठी लाकूड पुरवणारे. एवढंच नाही तर सुगंधाने मन प्रफुल्लित करणारे वृक्षच असतात. पूर्वापार मानवाची काळजी घेणारे खरेखुरे स्नेही मित्र, म्हणूनच माणसाला त्यांची ओढ वाटते. धन्यवाद.